नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महा टी ई टी म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयावरील सराव प्रश्न. हे प्रश्न तुम्हाला पेपर एक आणि पेपर दोनसाठी अत्यंत महत्त्वाचे असे ठरू शकतील. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. मागील भागात आपण साठ प्रश्न बघितली होती. आज आपण त्यापुढील प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एकसष्ट, मानवी मूल्ये नैसर्गिकदृष्ट्या सार्वत्रिक आहेत, त्यांचा विकास म्हणजे रिकामी जागा. पर्याय आहे मतारोपण, अंगीकरण, अनुकरण, अभिव्यक्ती. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अभिव्यक्ती. प्रश्न क्रमांक बासष्ट, आपल्या विद्यार्थ्यांना समजवण्यासाठी एका शिक्षकाला रिकाम्या जागेची चांगली माहिती असावी. पर्याय आहे बालमनोज्ञान, मनोविज्ञान, बालकांना समजवण्याची प्रवृत्ती, अभ्यास विषयाबाबत विद्यार्थ्यांचे मत, वरील सर्व. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, खालीलपैकी कोणत्या स्तरामध्ये मुले आपल्या समकक्ष वयोगटाचे सक्रिय सदस्य बनतात? पर्याय आहे किशोरावस्था, प्रौढावस्था, प्रारंभिक बालावस्था, बाल्यावस्था. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, किशोरावस्था. प्रश्न क्रमांक चौसष्ट, मनोचित्रण रिकामी जागाशी संबंधित आहे. पर्याय आहे अर्थग्रहण करण्याच्या क्षमतेत वाढ करणारे तंत्र, धोकादायक कार्य करण्याची योजना, मनाचे चित्र काढणे, मनाच्या कार्याचे अन्वेषण करणे. तर याचं योग्य आहे उत्तर पर्याय क्रमांक चार, मनाच्या कार्याचे अन्वेषण करणे यावर मनोचित्रणा संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पासष्ट, प्रतिभावंत होण्याच्या खालीलपैकी कोणता संकेत नाही? पर्याय आहे विचारांची सृजनता, दुसऱ्यांसोबत भांडण करणे, अभिव्यक्तीची नाविन्यपूर्णता, कुतूहल किंवा जिज्ञासा. त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दुसऱ्यासोबत भांडण करणे. प्रश्न क्रमांक सहासष्ट, सामान्यतः बारा वर्षाच्या मुलांमध्ये रिकामी जागा सर्वात जास्त संभावना असते. पर्याय आहे एकूण प्रेरक समन्वयात अडचणी येण्याची, सं वयस्कांना किंवा प्रौढांना आनंदी करण्याबाबतची द्वेषात्मक भावना, आत्ता आणि इथे यामध्ये त्याच्या आवडीला मर्यादित करणे, समान वयोगटातील मुलांचे अनुमोदन करण्याची आतुरता. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, समान वयोगटातील मुलांचे अनुमोदन करण्याची आतुरता. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, विद्यालयातून विद्यार्थ्यांच्या पळून जाण्याचे कारण रिकामी जागा. पर्याय आहे वर्गातील अध्ययनाच्या रुचीचा अभाव असतो, विद्यार्थ्यांमध्ये अध्ययन रुचीचा अभाव असते, विद्यार्थ्यांना दंड किंवा शिक्षा न करणे, समस्यांप्रती शिक्षकांची अभिवृत्ती. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, समस्यांप्रती शिक्षकांची अभिवृत्ती. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, विद्यार्थ्यांमध्ये श्रमस्फूर्तीचा विकास करण्यासाठी रिकामी जागा. पर्याय आहे शिक्षक आपल्या श्रमाची प्रवृत्ती दाखवील, शिक्षक श्रमाच्या महत्त्वाचं भाषण देईल, वेळोवेळी विद्यार्थ्यांना श्रम करण्याची संधी प्रदान करेन, विद्यार्थ्यांना श्रम करणाऱ्या लोकांची उदाहरण देईल. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वेळोवेळी विद्यार्थ्यांना श्रम करण्याची संधी प्रदान करणे.
प्रश्न क्रमांक एकोणसत्तर. अध्ययन क्षेत्रामध्ये बालविकासाची रिका व्याख्या रिकामी जागा अशी केली जाते. पर्याय आहे मानवी स सामर्थ्यामध्ये परिवर्तनाचे परीक्षण करणे, जीवनाच्या संधीच्या वेळी व्यवहाराची व्याख्या शोधणे, बालकांची प्रौढ व ज्येष्ठ नागरिकांसोबत तुलना करणे, कोणत्याही बालकांना ज्ञानात्मक, सामाजिक, इतर सामर्थ्याचा क्रमित विकासाकरिता उपयोजित उत्तरदायित्व देणे. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कोणत्याही बालकांच्या ज्ञानात्मक, सामाजिक व इतर सामर्थ्याच्या क्रमित विकासाकरिता उत्तरदायित्व करणे. तर ही झाली बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र अध्या बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र विषयावरील प्रश्नमालिका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.